अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
सतरा बैल.
सतरा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आहे आजची संपूर्ण?
बेला.
बेले बाजाराची का? तर अण्णा, आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारात?
एक रुपयावर होता ना.
एक रुपयावर होतो, कारण आपल्या ज्या जोड्या असतात गॅरंटीचे असतात.
गॅरंटी.
बरोबर. मित्रांनो, मधुकर गुलाब चौधरी प्रॉपर दावा नसते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. मित्रांनो, आजचा बाजार आहे मंगळवारचा बाजार आहे, अठरा जून दोन हजार चोवीसचा बाजार आहे. मित्रांनो, पाहू शकता पूर्ण दावण एक नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या त्यांच्याकडे उपलब्ध असतात. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आणि द्यायला मानना पंच्याहत्तर पर्यंत होतील.
पंच्याहत्तर.
दाताला कसे दोघे?
सहा सहा सहा.
सहा सहा दात आहेत, संपूर्ण कामाला चालू होते.
सर्व कामाला. हां.
बरोबर. फायनल किंमत काय सांगितली आपण?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पर्यंत होतील. मित्रांनो, फायनल किंमत पंच्याहत्तरला आहे. सहा सहा दात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत ते. आणि नाही जोडीचे
ठीक आहे. ते पंच्याण्णव हजार आहे.
सांगायला पंच्याण्णव आणि द्यायला मग ऐंशी, किती?
ऐंशी.
ऐंशी पर्यंत होतील का? मित्रांनो, सांगायला पंच्याण्णव हजार रुपये, ऐंशी पर्यंत व्यवहार होतील. जर शेतकरी समोर आला अजून हजार एक रुपये कमी होतील.
गावठी जोडी आहे ती.
गावरानी नाही, गावरान खिल्लार आहे मित्रांनो, पाहू शकता आपण.
हां.
दाताला कसे दोघे?
सहा सहा.
दाताला सहा सहा दात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हां.
बरोबर. या जोडीचे अण्णा सांगायला पंच्याऐंशी आणि द्यायला मग
पंच्याऐंशी. द्यायला सत्तर.
सत्तर पर्यंत होतील. कसे दाताला दोघी?
ते कर्जात करून
दाताला दोघी एक करतात मित्रांनो. गॅरंटी काय अण्णा यांची मग?
सर्व कामाची गॅरंटी मार्क्या.
संपूर्ण कामाची गॅरंटी, मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला दावा नसते, प्रॉपर दावा नसते. शेतकरी कधी पण आला त्या ठिकाणी व्यवहार होणार आहेत. सांगायच्या किमती असतात, समोर शेतकरीला नंतर शंभर टक्का व्यवहार होतो. अण्णा जोडीचे काय लावले?
हे सहा सात आले.
सहा सहा दात आहेत. किंमत काय यांचीवाली?
सांगायला एक पाच.
सांगायला एक लाख पाच हजार रुपये आणि द्यायला मग
पंच्याऐंशी नव्वद.
पंच्याऐंशी किंवा नव्वद पर्यंत होतील. दाताला सहा सहा दात आहेत. यांची गॅरंटी वगैरे आपल्याकडे संपूर्ण असणार आहेत, फुल गॅरंटी असणार आहेत.
सर्व कामाची गॅरंटी.
मार्के बशीचे आपण मालक.
हां.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील आरामात.
कमी होईल.
आणि नाही जोडीचे
यांचे सांगायला एक दहा.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये आणि द्यायला मग फायनल नव्वद पर्यंत होतील.
नव्वद.
मित्रांनो, सांगायला एक लाख दहा आहे, नव्वद पर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला कसे दोघे?
सहा सहा.
सहा सहा दात यांचीवाले. गॅरंटी यांची पण संपूर्ण आहेत.
सर्व काम.
मार्के बशीचे स्वतः पण मालक असणार आहेत. या जोडीचे अण्णा
हे सहा सहा जाते.
सहा सहा दाते काय? काय ऑफर यांचीवाली?
हां. सांगायला पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये आणि द्यायला मग
हां. द्यायला काय सत्तर.
सत्तर पर्यंत. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत आणि जोड्या पण चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो, आणि एवढ्या किमती पण आहेत. हा सिंगल आहे का?
सिंगल आहे.
कसा दाताला आहे?
करदाते.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी आणण्याची वाली मग?
सर्व कामाची गॅरंटी मार्के आपल्या.
फुल गॅरंटी एकदम. आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो का?
हां.
बरोबर. फायनल ऑफर काय माहिती वाली द्यायला?
द्यायला पंचेचाळीस.
हा पंचेचाळीस पर्यंत होईल. बरोबर. हा एक सिंगल आहे का बी?
हां.
काय किमतीचा आहे हा?
सांगायला पंचेचाळीस पस्तीस फायनल.
सांगायला पण सांगायला पंचेचाळीस ते पस्तीस पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हां हा सहा हा हां गावठी.
दाताला कसं आहे अण्णा मग? दाताला सहा दाते, गावरान खिल्लार आहे, बरोबर.
हां
ही जोडी काय सिंगल आहे?
हां सिंगल.
सिंगल आहे का? काय किंमत आहे याचीवाली मग?
याची यांची सांगायला पंचेचाळीस.
हा, सांगायला पंचेचाळीस हजार आणि द्यायला मग पस्तीस पर्यंत होईल.
पस्तीस.
मित्रांनो, सांगायला पंचेचाळीस हजार आहे, पस्तीस पर्यंत व्यवहार होतील. मित्रांनो, सांगायच्या किमती असतात, पण शेतकरी जर समोर आला तर एक नंबर व्यवहार होतो या ठिकाणी. तुम्ही बरेच त्यांचे व्हिडिओ पाहिले असतील चॅनलला. आणि हे दिले गेले का?
हे दिले गेले. हां पंच्याऐंशी हजार.
कसा दिले? पंच्याऐंशी हजाराला, बरोबर.
सहा सहा हजार होते.
सहा सहा हजार होते. मित्रांनो, यांचा व्यवहार झालेला आहे. पंच्याऐंशी हजाराला जोडी दिली गेली, सहा सहा हजार होते. गॅरंटी वगैरे त्यांनी संपूर्ण दिलीत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत ते, बरोबर.
हं.
तर शेतकरी मान बांधवांनो, आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. आपल्याला बदला करायचा असेल तर या ठिकाणी बदला पण होतो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. आणि तुम्ही बरेच त्यांचे लाईव्ह सौदे वगैरे पाहिले असतील. तर अण्णा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
बरं बरं. शेतकरी बांधवांनो, आपल्याला नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो, पाहू शकता. पण जोड्या पण पूर्ण एक नंबर जोड्या आहे मित्रांनो. पूर्ण बाजार फिरा तुम्ही, बाजार फिरून तुम्हाला या दावणीला यावं लागेल, कारण जोड्या म्हणजे जोड्या आहेत आणि संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते या ठिकाणी. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. बाकी करदात हे बी सहा सहा दात पण आहे मित्रांनो या ठिकाणी. संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या जोड्या असतात. कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते प्रॉपर. तुम्ही जर मध्ये पण आले, बाजार मंगळवारचा असतो, तुम्ही मध्ये पण आले या ठिकाणी तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटेल. पाहू शकता आपण जोड्यांची क्वालिटी वगैरे, एक नंबर जोड्या आहेत. पूर्ण या ठिकाणी शेडमध्ये दावण बांधलेली असते तुम्ही. हे पहा मित्रांनो, पूर्ण या ठिकाणी दावण बांधलेली, चांगल्या क्वालिटीचे असतात. मंगळवारी बाजार असो, सोमवारच्या दिवशी रात्रींची गाडी उतरते मित्रांनो या ठिकाणी. पाहू शकता आपण जोड्यांची क्वालिटी पहा. तसं आपण व्हिडिओच्या खाली नंबर टाकलेला असो, आपण तुम्ही कॉल करून तुम्ही बाकीची माहिती वगैरे विचारू शकतात. सांगायला किमती असेल मित्रांनो ते ऐंशी हजार, पंच्याऐंशी हजार, पण शेतकरी जर समोर आला ना तर एक नंबर व्यवहार होतो या ठिकाणी. कारण मित्रांनो धुळेच्या बाजार असा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, साठ, सत्तर अशा किमतीच्या जोड्या पाहायला भेटतील. खिल्लार, माडवी, गावरान असे बरेच शेतकरी या ठिकाणी बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात. व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात त्या ठिकाणी. पाहू शकता जोड्या वगैरे चांगले आहेत. नंबर टाकलेला आहे, तर एकदा कॉल करा, घेण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, जापी गावाचे प्रख्यात व्यापारी अखिलदादा आणि जमीलदादा यांच्या दावणीला आपण आलेलो या ठिकाणी. एक नंबर बैलजोडे असतात मित्रांनो, प्रॉपर दावा नसते या जापीमध्ये. जर तुम्ही त्या ठिकाणी बैलजोड्या खरेदीसाठी जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकतात. आणि तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. तुम्ही धुळे बाजारातील बरेच तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील त्यांचे बैल बाजारांचे, पाहू शकता या ठिकाणी. एकच जोडे काय आपल्याकडे?
हा, एकच जोडी.
काय किंमत आहे जोडीची मग?
यांची पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आणि द्यायला मग एक्क्याऐंशी पर्यंत.
देऊन जाऊ एक्क्याऐंशीला.
कोणी मागितलेला?
बघू राहिले पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर किंवा शहात्तरला मागितली गेली का? दाताला कसे दोघे?
आता पुरे झालेले, कामाची फुल गॅरंटी.
दाताला पूर्ण आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. घरी बरोबर, घरी पण जोडे आहेत का अजून?
आठ दिवसापासून घरी होते बैल कामाला आपले ते. नाही, इकले घरी चार बैल होते.
विकल्या गेले का? बरोबर. कधी येणार आहे मग आता?
आता शनिवारी माली.
शनिवारी येणार आहेत का? मित्रांनो, आता एकच जोडी उरलेली आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतो.
फुल गॅरंटीचे आठ दिवस जायचे, एक दिवस रिकामी नाही बैल आपल्या घरच्या वरात.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. तर अखिल दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
अखिल भाऊ व्यापारी जापी.
अठ्ठ्याऐंशी तीस अठरा अठरा नव्याण्णव.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. शनिवारी परत त्यांच्या जोड्या येणार आहेत. जर कोणाला खरेदीसाठी जायचं असेल तर आपण जाऊ शकतात. धुळ्यापासून मित्रांनो दहा एक किलोमीटरवर जापी गाव आहे. जापी गावाचे व्यापारी मित्रांनो ते.
ते आपले दोन्ही गाड्यांचे लागले ते आपल्याला फोन करायचे एक वेळ.
हे पण जोड्या मित्रांनो या ठिकाणी. जोड्या पण सुंदर आहेत, क्वालिटीचे आहेत. जर तुम्हाला जोड्या पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता या ठिकाणी. पाहू शकता, जोड्या पण क्वालिटीच्या आहेत मित्रांनो आणि संपूर्ण जोड्या गॅरंटीच्या असतात आणि एक रुपये सुद्धा व्यवहार होतो या ठिकाणी.
ओळखीचे राहिले ते उधार घेऊन जायचे हो.
ओळखीचे राहिले उधार पण देतात या ठिकाणी, कारण आपण जोड्या गॅरंटीचे असतात ना, त्यामुळे. बरोबर.